लग्न झालेली एक विवाहित महिला नुकतीच माहेरी आलेली होती. तिला एका तरुणाने भेटण्यासाठी ग्रीनफील्ड कॉलनीतल्या ओयो हॉटेलमध्ये बोलावलं अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोमवारी रात्री ग्रीनफील्ड परिसरातल्या ओयो हॉटेलमध्ये 24 वर्षीय विवाहित तरुणीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. हॉटेल व्यवस्थापकाने तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली होती. मृत तरुणी ती कोणासोबत तरी हॉटेलमध्ये आली होती अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. जेव्हा पोलिसांना हॉटेलच्या रूममध्ये एका तरुणीचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली तेव्हा तरुणी बेडवर मृत अवस्थेत पडली होती. त्यातच आता मृत तरुणीच्या भावाने तिचा खून केल्याचा आरोप केलाय. मृत तरुणीच्या भावाने पोलिसांत दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की मी मूळचा उत्तर प्रदेशातल्या मुरादाबाद इथल्या शहापूर गावचा रहिवासी आहे. सध्या मी मेवला महाराजपूरमध्ये भाडोत्री घरात कुटुंबासह राहतो. आम्ही 6 बहीण भावंड आहोत. माझी सर्वात धाकटी बहीण पूनमचं लग्न गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये झालं होतं. काही दिवसांपूर्वी पूनम सासरच्या घरी आली होती. सोमवारी सकाळी 10च्या सुमारास पूनमला संजीव नावाच्या व्यक्तीने ग्रीनफील्ड कॉलनीतल्या ओयो हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावलं. संजीव हा आमचा दूरचा नातेवाईक आहे. त्याच दिवशी संध्याकाळी पूनमने हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती संजीवने मला मोबाईलवर दिली होती. दरम्यान पोलिसांनी तातडीने मृत तरुणीच्या भावाच्या तक्रारीची दखल घेऊन संजीव याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस संजीवचा शोध घेत असून त्याला पकडल्यानंतर तपासामध्ये आणखी काही गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. तसेच संबंधित तरुणाने आत्महत्या केली की तिची हत्या झाली आहे हेही लवकरच उघड होण्याची शक्यता आहे.